गोरों से
अब लड़ेंगे चोरों से.
पहिले लढे ते गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
महाविकास आघाडीचा जय भवानी,
विजय असो. जय शिवाजी.
विकास आघाडीचा
विजय असो.
जय भवानी,
जय शिवाजी.
हर हर
महादेव. पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. वोट चोर गद्दी छोड़, वोट चोर गद्दी छोड़. पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से.
ते गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा.
विजय असो. शरदचंद्रजी पवार साहेबांचा, शरदचंद्रजी पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा पहिले लढे ते गो
हम तुम्हारे साथ हैं. शरदचंद्रजी पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चोर गद्दी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वोट चोर वोट चोर
गद्दी छोड़, गद्दी छोड़.
पक्षाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा.
अब लड़ेंगे चोरों से.
राहुल जी गांधी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चोरों से. पहले लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
महाविकास आघाडीचा राहुल जी गांधी साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
गद्दी चोर.
तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पहिले लढाई चोरों से.
महाविकास आघाडीचा
तुम आगे बढ़ो,
पक्ष असलेला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं जी मशाल रॅली या ठिकाणी उपस्थित काढण्यात आली होती, त्या रॅलीचे इथले आयोजक आपल्या सर्वांचे नेते जिल्हाध्यक्ष सन्माननीय धीरज भैया पाटील, उमरगा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष अर्जुनजी बिराजदार, त्यांच्यासोबत आलेले सर्व मित्र नेते, या तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे सर्व अध्यक्ष, त्यांचे सहकारी धैर्यशीलजी पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि या परिसरातील सर्व जनता, घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर आई तुळजाभवानीच्या या पवित्र आणि पावन नगरीमध्ये आज आपण ही या मुजोर सरकारच्या विरोधामध्ये एक मशाल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये, दहा दिवसापूर्वी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी वोट चोरी कशी होते आणि किती होते हे प्रेस घेऊन दाखवून दिलेलं होतं. त्याला न्यायालयात देखील या सरकारनं उत्तर दिलेलं नाही. आज तुळजापूर मतदारसंघामध्ये बावीस हजार मतं जर अशी असतील तर देशामध्ये असणाऱ्या लाखो तालुक्यांमध्ये किती मतदान असेल ते आपण लक्षात घ्यायचं आहे. अनेक कोटींची वोट चोरी या ठिकाणी झालेली आहे. याचा निषेध म्हणून ही मशाल फेरी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या सरकार येऊन आता आठ ते नऊ महिने झालं. आपण शेतकऱ्यांची अवस्था बघतो आहोत, युवकांची अवस्था बघतो आहोत, या राज्यामध्ये आपल्या भागामध्ये वाढणाऱ्या बेरोजगारी बघतो आहोत. कुठंच कसलाही ठोस उपाययोजनेचा प्रयत्न या सरकारकडून झाल्याचं आपल्याला दिसत नाही. उलट शक्तिपीठ मार्गाचा एक घाट जे लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना आहे, हे याला लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना असं नाव दिलं दिलं तरी काही वावं ठरणार नाही. फक्त आणि फक्त गुत्तेदाराची आणि राजकारण्याची घरं भरण्यासाठी ही शक्तिपीठ मार्ग योजना या ठिकाणी.
या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं तसेच महाविकास आघाडी तुळजापूरच्या वतीनं या ठिकाणी मशाल मार्च काढण्यात आला, जो की देशाचे नेते, विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी हे मागच्याच पंधरा दिवसाखाली ज्या वेळेस सर्व खासदार घेऊन त्या निवडणूक आयोगाच्या विरोधात त्यांना प्र-, प्रश्न विचारण्यासाठी, ती वोट चोरी जी झालेली आहे ती थांबवण्यासाठी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आज बिहारमध्ये जन अधिकार मतदार यात्रा काढत आहेत आणि त्याच अनुषंगानं आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी ही यात्रा संपन्न झालेली आहे.
आणि ही एक जनजागृतीसाठी मशाल मार्च आहे, जो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जी काही वोट चोरी होत आहे, जी डबल नावं आहेत, जी बोगस नावं आहेत, जी वारंवार या ठिकाणी बोगसपणा करत आहेत, त्यांच्यासाठी हा मशाल मार्च आहे, जनजागृती आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जर निवडणूक आयोग जागेवर आला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, हेच या मशाल मार्चच्या निमित्तानं सांगतो.
लोकसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीमध्ये या भाजप सरकारने आणि त्यांची जी महायुती सरकार होतं या सरकारने वोट चोरी कशी केली असे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सात ऑगस्ट दिवशी साडेचारशे पत्रकारासमोर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी दाखवून दिलं की बाबा या भारत देशामध्ये लोकशाहीला चिरडून हुकुमशाही कशी वाढत चालली आहे. तर राहुलजी गांधी सात ऑगस्टपासून बिहारमध्ये झालं, युपीमध्ये झालं, रोड शो करून रॅली करून जनजागृती करत आहेत. त्या जनजागृतीमध्ये ते लोकांना तेच सांगत आहेत की हे जे भाजप सरकार हुकुमशाही पद्धतीने वागत आहे, हे जे जनलोकपाल बिल आणि त्यांनी जे आता आज एक तीस दिवसाचं बिल आणलेलं आहे लोकसभेमध्ये, त्या लोकसभेच्या विरोधामध्ये सर्व लोकशाहीनी विरोधातली नेत्यांनी सर्वांनी आवाज उठवलेला आहे. तुम्ही आज पाहिलात, तुमच्या माध्यमातून सांगतो की आज लोकसभेमध्ये अधिवेशनामध्ये ज्यावेळेस सर्व खासदार मोदीच्या विरोधात उत्तर देत होते त्यावेळेस मोदी त्यांना न उत्तर देता लोकसभेतून निघून गेले. तर माझं सांगणं भारत सरकारमधल्या सामान्य जनतेला आहे की आपण सर्वांनी लोकशाही मार्ग वाचवण्यासाठी आपण महाविकास आघाडीच्या मागे ठामपणे राहावं, ही माझी भूमिका आहे.
तुळजापूर शहरामधून मशाल मिरवणूक होती, ते मतदारांना जागृत करण्यासाठी होती. कारण बीजेपी सरकार महाराष्ट्र आणि दिल्ली सरकार हे वोट चोरून आलेले आहे, मतदान चोरून आलेलं आहे. तर यावेळेस आम्ही शहरामधील आणि तालुक्यातील सर्व मतदारांना आव्हान करतो ह्या मोर्चाच्या निमित्तानं की त्यांनी यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्यावेळेस जागरूक राहून बोगस मतदान जे आहे ते मतदान केंद्राच्या बाहेर काढायचं किंवा त्याच्या अगोदर तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला आता सध्या मुभा आहे की त्यावेळेस जे काय बोगस मतदान तुम्हाला समोर दिसेल ते रद्द करायचं, कॅन्सल करायचं, त्याच्याबद्दल लेखी अर्ज द्यायचा. आणि ज्यावेळेस काय स्थानिक लीडरनी, स्थानिक पुढाऱ्यांनी ज्यावेळेस लेखी अर्ज तहसीलमध्ये तहसीलमध्ये देतील किंवा मतदान अधिकाऱ्याकडे देतील त्यावेळेस त्याची पोच घ्यायची आणि अमुक अमुक मतदान हे कॅन्सल करा म्हणून त्याची पोच आपल्याकडे राहायला पाहिजे, जेणेकरून ज्या वेळेस मतदान आहे त्यावेळेस त्या बूथवर हे तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. आणि अगदी बूथ प्रत्येक पक्षाच्या, महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी बूथ अगदी जागरूकपणे सांभाळायचंय. तुम्हाला सांगतो, फक्त जागरूक राहा, ऑटोमॅटिक महाविकास आघाडी निवडून येणार आहे. फक्त मतदान चोरी झाली नाही पाहिजे.